काजळी खिलार या जातीतील कॅटेगरीमध्ये बसणारा हा नामांकित खोंड. डोळ्याला काळा, शिंगाला काळा, पायाला काळा, हनवट काळी, रुबाब देखना, बांधा चांगला छान, अतिशय सुंदर अशा पद्धतीनं हा खोंड. बेंबट नाही, गळवण नाही, गळशिपी नाही, भावरा, अतिशय छान पद्धतीचा हा काजळी खिलारमधील खोंड. त्याचं वर्णन करावं एवढं कमी. आता शर्यतीची वेळ सर्वांनाच लागलेली, प्रत्येक ठिकाणी एकतरी खोंड पळावा आहेच. दोन चार गाई आहेत, त्यातलाच हा एक खोंड. हा बी खोंडच आहे, देशीमध्येच आहे, तांबडा खोंड आहे. ही साध्याच गाईला झालेली ना? होय रे.
चांगलं त्याला पाण्यावर आणलं, इकडं लांबडा कासला पाय टाकायचा का नाही? थोडं इथनं असं तिकडं.